आता विभागावर आलो, उद्या जिल्ह्यावर आपण जाऊ. आणि काय होतंय का, आता एक नमुना आम्हाला भेटलाय, मला वाटतंय का त्यामध्ये काय आहे का राघोजी राव आले. आता राघोजी रावमध्ये गाव आलं पण आडनावच आलं नाही. आता आडनाव न आल्यामुळे शोधणं फार कठीण जातं ना. तर आपण तो एक प्रस्ताव आता नव्यानं तयार करतो. आणि इथल्या मीटिंग नंतर आमच्या लक्षात आलं का राघोजी नाव आहे ते कुंबी पण लिहिलेलं आहे, जे अर्थात हे अशा काही नोंदी आहे, त्यात कुंबी स्पष्ट आहे, गावही स्पष्ट आहे, पण ते राघोजी कोण होती त्याची वंशावळ आता का आपल्याला कळावं लागतं, थोडं कठीण आहे. आणि मग हे काढल्यानंतर आपण काय करतोय, आता इथे वाजरवाडी असं आहे, पण याची आता आपल्याला काय करावं, वंशावळ कळावं लागेल, ते आडनाव कळावं लागेल. आणि हे काढल्यानंतर आता त्याच्यासाठी एक आपण प्रस्ताव शासनाला लगेच देणार आहोत. प्रस्ताव पण तयार केला जाईल लगेच एक दिवसात, त्याला मान्यता देऊन एक वेगळी टीम तयार करावं लागेल. कारण आता ह्या नोंदी सापडल्या, पण नोंदीनंतर त्याचे वंशावळ काढण्यासाठी पण खूप मोठी मेहनत आपल्याला करावं लागणार आहे. कारण काय झालंय का, 50, 60, 70 वर्षात म्हणजे स्वातंत्र्य झाल्यापासून ही प्रॅक्टिसच झाली नाही मुळात. बऱ्याच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये हे प्रॅक्टिस असतं. आणि इथे प्रॉब्लेम काय झालं, कोतवाल बुक आणि जन्म नोंदी, जन्ममृत्यू नोंदी या मराठवाड्यात सापडतच नाही. आमच्याकडे सापडतं, माझ्या इथं गावात कोतवाल बुक म्हटलं का गावात कोतवाल बुक तयारच आहे, पण इथं ते गहाळ झाले, भेटले नाही किंवा ते उपलब्ध झाले नाही, त्याची ठेव ठेवल्या गेली नाही. आणि जे कागदपत्राचे जीर्ण आहे, आता जरांगे पाटील साहेबांच्या आंदोलनामुळे हे मोठं यश आहे, कारण आता हे कुठंच पाहिल्या गेले नव्हते. आता आपण एकूण जर पाहिलं तर किती कागदपत्र पाहिले तर मला वाटतं लाखोच्या घरात करोडाच्या याच्यात असेल का, एका एका जिल्ह्यामध्ये आपण 30-30, 25-25 लाख कागदपत्राची छाननी केलेली आहे. त्याची सगळी माहिती याच्यात आम्ही आता जरांगे पाटील साहेबांना देणार आहोत. जसं आता संभाजीनगरला 24 लाख, जालन्याला 21 लाख, परभणी हे भूमी अभि 1 कोटी 94 लाख आपण आतापर्यंत कागदपत्राची पाहणी केली.
1 कोटी 94 लाख.
त्यानंतर 33-34चे नमुने तपासल्याच जात नव्हते आतापर्यंत. 33-34 जे काही, आणि इथेच खूप आपल्याला वाव आहे. 33-34 मध्ये आपल्याला एकूण आम्ही जर पाहिलं तर आपण 31,33,460 तपासलेल्याची संख्या आहे. आणि याच्यामध्ये बऱ्यापैकी आता हा कुंबी सापडण्याचा आकडा वाढत चाललेला आहे. आणि प्रत्येक तालुक्यात जर पाहिलं तर एकूण एका गावामध्ये 27-27 गावामध्ये ह्या नोंदी सापडत आहेत. 33-34 त्या जीर्ण आहे, त्या खूप व्यवस्थित हाताळावं लागतं. थोडंसं जर इकडे तिकडे झालं तर ते फाटून जातं. आणि 33-34 नमुना आहे ना आपला,
भूमी अभिलेख विभागाकडचा नमुना जुना,
तो भूमी अभिलेखाचा जुना नमुना आहे. ते काय म्हणतो त्याला, इसमवारी आणि खातेवारी का काहीतरी आहे. ते 1858च्या त्या काळातली आहे, ते खूप जुनी आहे. खरं तर अगोदर आंदोलन झालं असतं तर हे चांगले अधिक सापडले असते, पण आंदोलन लेट झालं आणि सरकार पण आता लेट चांगलं आलं. <laughs> तर हे सगळ्यात आता हे आपण अधिसूचनेमध्ये घेतलं, 33-34चे नमुने पाहावे की नाही पाहावे हे पण पहिले नव्हतंय. आता 33-34चे नमुने हे पुरावा म्हणून पाहावं लावायच्यासाठी अधिसूचना म्हणजे नियम आपण केलेला आहे, ते पण उद्यापासून ते पण मला वाटते लागू होईल. एकंदरीत देवीचे साथीचे आपण पाहतो का, ते काय म्हणतंय, त्र्यंबकेश्वर असेल, राक्षस भवन असेल, अधिक काय देवीच्या साथीत काही आडनावं आणि कुंभी काही इतरही जातीचे सापडलेले आहे. हैदराबाद हाऊसमध्ये आपल्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथं आकडेवारी आहे, पण ते कागदपत्र आपल्याकडे आहे, त्याची पाहणी आता जोरात, त्याच्यात पण भरपूर फायदा आपल्यामध्ये होईल. आणि आता दोन अधिसूचना, तीन अधिसूचना आपण काढतोय. सगळे सोयरेची, जुन्या पुराव्याची जे 33-34 घेतली नव्हती त्याची अधिसूचना निघाली, ते लागू होणार. आणि पुन्हा आम्ही सगळ्यांना आग्रह धरला, जरांगे पाटील साहेबांची प्रामुख्यानं मागणी होती का त्र्यंबकेश्वर, राक्षस भवन, भटाकडे असलेली माहिती, पोलीस पाटलाकडे असलेली माहिती, गाव स्तरावर असलेली माहिती किंवा तुमची लसीकरण देवीची ही माहिती सुद्धा पुरावा म्हणून गृहीत धरला पाहिजे किंवा सहपुरावा म्हणून, तर त्याची अधिसूचना 1 ते 2 दिवसात निघणार आहे. म्हणजे आपण बऱ्यापैकी आता दोन अधिसूचनेमध्ये हा मार्ग अतिशय सुकर आणि सुलभ करण्याचा आपण प्रयत्न करू. आता प्रशासनातल्या काही थोडा काय झालं, काम झालं पण ते बाहेर आलं नाही. म्हणजे आता इतकं मोठं काम त्यांनी केलेलं आहे. काय झालं, एखादी वंशवाढ जर आपण पाहिली तर आता हा रामोजी का राघोजी आहे, तर ह्या राघोजीचं आडनावच नाही आहे नोंदमध्ये, त्याचं आडनाव शोधावं लागतं, त्याचं वंश शोधावं लागतं आणि मग आपल्याला समोर थोडं किचकट आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा आता आपण नवीन टीम कामाला लावतोय. म्हणजे शासनाकडे लगेच प्रस्ताव, त्याचा अर्था, त्याच्या खर्चा गिर्चा सहित ते सगळी टीम पाहून ते वंशवाढ झाली का मग आपल्याला लगेच त्याचा व्यापकता त्याच्यामध्ये येईल. असं एकंदरीत जे कुंभी आहे ते सुटू नये हा प्रयत्न नक्की मला वाटते होईल.
सगळे सोयरे याबाबत तुम्ही अधिसूचना काढणार, याच्यात थोडी स्पष्टता सांगा ना. म्हणजे
ते कसं आहे, आता तुम्हाला माझं काय मत आहे का ते अजून पूर्ण झालेलं नाही. तर तुम्ही एक लक्षात घ्या का ही अधिसूचना जिथपर्यंत आम्ही जरांगे पाटील साहेबाकडे दाखवत नाही, लक्षात घ्या, ते दाखवल्यानंतर त्याच्यात काय दुरुस्त्या काय करायच्या ते आताच आम्ही नाही दाखवू शकत. जिथपर्यंत जरांगे पाटील साहेब ते पाहत नाही, पाहिल्यानंतर ते त्याच्यावर अभिप्राय काय देतं आणि त्यांनी जर तिथंच अभिप्राय काही दिलं तर आम्ही तुम्हाला नक्की ते दाखवू. पण आता अधिसूचना त्यांच्याशिवाय आपल्याला दाखवता येणार नाही.
हो, पण आतापर्यंत जी चर्चा झाली आहे तोपर्यंत सगळी सोयऱ्याची व्याख्या नेमकी तुम्ही काय गृहीत धरलेली आहे?
कानातलं सांगितलं, जुने पुराव्याबाबत सांगितलं.
अहो, अर्धा तासात, अर्धा तास तर तुम्ही थोडं थांबा ना, एवढी काय घाई आहे? तुम्ही सांगा, हा मान जरांगे पाटलांचा आहे. त्यांनी एवढं मेहनत घेतली, एवढे सगळे कष्ट केले, त्यांना न दाखवता आम्ही तुम्हाला दाखवलं तर ते योग्य होणार
या सगळ्यानंतर ते मुंबईला जाणं थांबतील का?
नाही, हा प्रश्न त्यांचा आहे. मी काही मुंबईला जाऊ नये किंवा 20 तारखेला आंदोलन करू नये याच्यासाठी आलो नाही आहे. माझी भूमिका आंदोलकासह एक सहकारी म्हणून आणि एक कार्यकर्ता म्हणून आहे. त्यांनी आमचं काम आहे प्रामाणिकपणे कुठल्याही समाजाचं, कुठलाही समाज असू द्या, त्याचं समाधान होणं हे सरकारचं काम असतं आणि ते कशा पद्धतीनं केलं पाहिजे त्याची एक भूमिका एक कार्यकर्ता म्हणून आम्ही, मध्यस्थही म्हणता येणार नाही, एक कार्यकर्ता म्हणून आपण भूमिका घेतोय. आता जे काही आम्ही याच्यात 4-4 घंटे रात्रभर जाग हे करून आपण हे सगळं निर्माण, सगळ्या गोष्टी, काल आम्ही एका एका शब्दावर आम्ही भांडलो, सीएम साहेब स्वतः त्याच्यावर सकारात्मक रीतीनं कसं करता येईल हे सगळा प्रयत्न त्यांनी खरं तर अतिशय 4 घंटे, त्यांचं पहिलं फ्लाईट चुकलं, दुसरं चुकलं आणि तिसऱ्या फ्लाईटनं ते गेले वाटतं, मला असं वाटतं एकंदरीत. तर हे सगळं करून तो आपण सगळं तयार केलेलं आहे. आता आम्ही तयार केलेलं हे जरांगे साहेबांना त्यांच्या भूमिकेतून, कारण आखरी समाज महत्वाचा आहे आणि समाजाशिवायही त्यांनी समाजाचं ज्याच्यात भलं होईल तेच त्यांनी करावं. आम्ही मग आमचं भलंही त्याच्या हा विषय नाही, त्यांनी त्यांच्या भूमिकेतून, त्यांच्या याच्यातून त्यांनी ते पाहिलं पाहिजे. आणि त्याच्यात जर आम्ही आणलेलं कागद, आम्ही आणलेली भूमिका, घेतलेला विषय हा जर समाजासाठी पोषक असेल तर तो ते निर्णय घेईल ना, तो निर्णय आम्ही कसा घेणार आहे?
गाभा सांगू नका, सगळे सोयरे लिंक कशी जुळवताय हे सांगा.
त्याच्यातला एकही शब्द तुम्हाला सांगणार नाही.
बरं, तुम्ही आंदोलकाच्या भूमिकेत आहात असं तुम्ही सांगितलं. एकंदरीत जे तुम्ही कामाचा आढावा घेतला याच्यावरती एक आंदोलक म्हणून तुम्ही सॅटिस्फाईड आहात का?
नाही, कसं आहे, पहिले आपण जर पाहिलं तर याच्यात मी पूर्ण समाधानी नाही, पण याच्यात काम करणं खूप गरजेचं आहे. एकंदरीत काय झालं का प्रशासनावर नव्यानं आलेली ही जबाबदारी सगळी ह्या 7-8 महिन्यात नव्यानं आलेली जबाबदारी आणि याच्यातलं पाहिजे तेवढं सोपं असं होईल. जसं आता विदर्भात गेले तर जन्ममूर्तीची नोंद गावात सापडतं, कोतवाल बुकाची नोंद सापडतं, पण इथं वेगवेगळे आव्हानं आहे. इथे जन्ममूर्तीची नोंद नाही, इथं कोतवाल बुकाची नोंद नाही, मग महसूल रेकॉर्ड पहा, जिल्हा परिषदचा रेकॉर्ड पहा, आधी कसं 4-5 रेकॉर्ड घेऊन ते जुळवाजुळव करता येतं, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं पाहिजे तेवढं समाधानकारक जरी नसलं तर मला पूर्ण विश्वास आहे का या 15 दिवसामध्ये आपण प्रचंड काम, कारण आतापर्यंत आम्ही काय केलं, आम्ही काही खाली लक्ष दिलं नाही. आम्ही पाहिले मंत्रालयात गेलो, मंत्रालयातल्या काय दुरुस्त्या आहे. पहिले तर मराठा, मी तर कुणबी आहे याचा आम्ही विधानसभेत आम्हाला त्याचाच अभ्यास करावा लागला. मला तर मी तर जातीच्या थोडंसं दूर आहे, जात माझ्या नावाला कधीच लागली नाही, पहिल्यांदा जात माझ्या नावानं चिटकली, तर मी त्याचं थोडंसं मला फार आनंदही नाही. पण ते सगळं करायसाठी आखरी सगळ्या समाजाचं समाधान. माझं असं म्हणणं आहे का ते शेतकऱ्याचंच आहे, शेतकऱ्याचं समाधान झालं का सगळं समाधान होते. पण तरी सुद्धा हा महाराष्ट्र, कारण मराठा हा प्रचंड 90% कुणबीच आहे, 100%. त्याच्यानं त्यांचं समाधानात शेतकऱ्याचं समाधान होईल असंही माझ्या डोक्यात होतं आणि मग आम्ही कामाला लागलो. आता तुम्ही मला वाटते
नाही, आता ते जाऊ द्या. हे नोंदी किती सापडलं काही सांगितलं आतापर्यंत?
सापडल्या ना.
एक्झॅक्ट आकडा.
सापडल्या. हे काय देतो तुम्हाला आकडा, जिल्हा वाईज देऊ का?
आता
जिल्हा वाईज आकडा देऊ?
ओव्हरऑल एक आकडा सांगा.
त्यांना जिल्हा वाईज द्या काय.
त्याचे फोटो काढू शकता, काही विषय नाही ते. आणि हे लपवायचं कारण काय?
आता हे अविरतपणे असंच संशोधन कार्य सुरू राहणार.
कसं आहे, आपलं समाधान करायचं असेल तर करावं लागतं. पाणी लागत नाही, थोडंसं पाणी लागलं, आपले हाऊस फार मोठं असेल, आता समजा 100 एकर वरती करायचं असेल तर अधिक खोदावं लागेल, बोर करावं लागेल. हे तर नॅचरल आहे, बिलकुल करावंच लागेल.
तशी प्रशासनाने
सर.
आणि प्रश्न जिल्हा वाईज आता पहा.
सर, आपल्या सरकारमधले भुजबळ साहेब ते म्हणतायत की ह्या नोंदी आहेत चुकीच्या पद्धतीने.
मी त्याच्यावर बोलणार नाही. मला वाटते मला वाद करायचा नाही, वादात मला जायचं नाही.
आपल्या
आणि तुम्ही हे प्रश्न
मध्ये येण्याला विरोध करतायत, ते म्हणतात की आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरू. जे प्रशासनाकडून चालू आहे ते चुकीचं चालू आहे, त्यांचा असा आरोप आहे.
तुम्ही हे प्रश्न बिलकुल चुकीचं चालू नाही. तुम्ही हे प्रश्न किती काही विचारले तर मी त्याचं उत्तर देणार नाही. मी
सरकारमध्ये विसंवाद आहे का याच्या?
ते त्याचा मला काही संबंध नाही. आता माझा संबंध जरांगे पाटील आणि मी सरकार सध्या तरी असं आहे.
ते सरकारमध्येच आहेत ना.
बाकी बाजूनं बंडी चालली का ट्रॅक्टर चालला, मला त्याचं काही लेनदेन नाही आहे. आता मला हा? मी एका असं सरळ रेषेत जातोय आणि माझं नाव बच्चू आहे, त्याच्यानं जास्त मोठ्या लोकांबद्दल बोलणं बरोबर नाही. आता एक ऐका, मी फक्त नोंदी सांगतोय. संभाजीनगरला 4474, जालनामध्ये 3318, परभणीमध्ये 2891, हिंगोलीमध्ये 3513. ह्या जुन्या नोंदी आहे पहा.
फोटोच देऊन टाकाय.
फोटो काढून देतो.
फोटोच काढून द्या.
आपलं आमचं सरकार स्पीडचं आहे, गतिमान सरकार आहे.
तुम्ही एक फोटो काढा, व्हॉट्सअपवर टाका.
व्हॉट्सअपवर वाटतो मी आता एक लक्षात
सरकार लवकर पळाल्यावर सुद्धा अडचण असते आणि जनता
जनतेच्या सोबत राहू द्या.
बच्चू कडू असल्यानं अडचण येणार नाही. माझं काय म्हणणं आहे का ह्या जुन्या म्हणजे फक्त मराठवाड्यात हो हो, अच्छा, आरामशीर सांगतो, आरामशीर सांगतो.
3513.
फक्त आम्हाला तिकडे लवकर जावं लागतंय.
नाही, तुम्ही जितकं लवकर सांगा.
संभाजीनगर 4474, जालना 3318, Parbhani 2891, Hingoli 3513, Nanded 1748, Beed 13,128 आणि लातूर 901, धाराशिव 1603 अशा फक्त 8 जिल्ह्यातल्या 31,576. आता याला गुणाकार करावा लागेल. ह्या नोंदी कधीची आहे? 1800. त्याचे किती झाले असून असे फांद्या, हा वटवृक्ष आहे, तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे याला आपण चौपट पाचपट कसं गुणाचा आहे तो वेगळा गुणा प्रकार आहे.
या जुन्या आहेत की आता सापडली आहेत?
जुन्या आहे, जुन्याच्यावर.
आंदोलनानंतरच्या काही आहेत का?
नाही हो, तर तुम्ही एक लक्षात घ्या. असं आता तुम्ही ह्या जुन्या नोंदी आहे, आपण केव्हाचा रेकॉर्ड पाहतो? 1857च ना?
नाही, नाही, भाऊ,
1857, शाळेच्या काहीतरी 1905.
प्रश्न तसा नाही भाऊ. प्रश्न असा आहे, यापूर्वी जे लोक याचा बेनिफिट घेतलेत का? का हे सगळ्या हा, ते-
नाही. नाही घेतलं, नाही घेतलं. अहो, ह्या नोट्या ह्या सगळ्या खजान्यात होत्या, कोणी दाखवल्याच नाही. आणि आपण शिंदे सर साहेबांना ते प्रयत्न केले, जरांगे साहेबांना आंदोलन केलं, म्हणून हा आपण बाहेर काढला. आता हे पहा, हे कधीचा रेकॉर्ड आहे हे?
भाऊ, कलर दाखवा ना.
आता हे 1960 पूर्वीचं आहे. आता 1960 म्हणजे आता 1960 नंतर त्याचं वंश म्हणजे खूप जुनं, हा 60-62 त्याची किती वाढले असेल, एका बापाचे किती लेकरं झाले असेल. हा.
एक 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 सेकंद.
आता हे दवंडी गावागावात देतो आपण. हे दवंडी देऊन आलो कबा गावागावात या ग्रामपंचायतले लिस्ट लागली, तिथे आपण काय म्हणते रोजगार सेवक बसवला, कोतवाल बसवला. जे नोंदी आहे ते कुणबी आहे त्याच्यासाठी बरं ते.
नोंदी आढळून आलेल्या संबंधित वारसाने इतर पुरावे तहसीलला दाखल करून कुणबी प्रमाणपत्र काढून घेण्यात कागद दाखल करावे.
लाईव्ह आहे झालं तर हे आपण सगळं करतो आहे. आणि हो, माझं तर पहिले होऊ द्या ना, तुमचे प्रश्न नंतर मी सांगणारच आहो. फक्त या कक्षेतल्या बाहेरचे आपण सांगणार नाही, जे लक्षवेधी आहे त्याच्यावरच आपण बोलू.
हे तुम्ही जे एक्झॅक्टली. 31,000 नोंदी सापडल्या, 16,000 लोकांनी.
हा, हे इतर राज्यातल्या वेगळ्या बरं, इतर जिल्ह्यातल्या, हे इतर जिल्ह्यातल्या.
ओनली
हा, मराठवाडा.
31,000 नोंदी सापडल्या.
तशा 54 लाख आहे.
हा, आणि त्यानंतर 16,000 लोकांनी अर्ज केले आहे की
12,000. आता ते पण सांगतो आम्ही तुम्हाला. तुम्ही एक कुठं आहे ते आपले अर्ज चौथा याच्यात पाहा.
ते कुणबी प्रमाणपत्र दिलेले.
वगैरे शोधताय. छगन भुजबळ म्हणतात की ह्या सगळ्या बोगस नोंदी आहेत, शिंदे समिती बरखास्त करा.
माझं वाटतंय आम्ही शिंदे त्यांनी काय करावं, ज्यांना ज्यांना बोगस वाटते त्यांनी या ऑफिसमध्ये याव, तिथे जाव, बोगस वाटले तर एखादा रिपोर्ट द्याव, मलाही अंदर टाकाव, त्यांनाही अंदर टाकाव, हा, आणि अधिकाऱ्याला अंदर टाकाव, बोगस असेल तर फाशी द्याव. चष्मा लावा लागेल.
अंदर टाकावं लई भारी.
हा.
विचार विचार पटकन विचारा. चष्मा केली बरं. आला का? आला का? नाही आला.
आता हे पहा, आपण किती भाषांतर किती झाले, आता एकूण अर्ज किती होते? कुणबी प्रमाणपत्र मिळण्याबाबतचे प्राप्त अर्जाची संख्या आहे संभाजीनगरची 1536, बरोबर आहे? तर आपण अर्ज किती लोकांनी दिले? 1513. आता ज्या प्रमाणपत्र दिलेले आहे, हा, अर्जानुसार एवढे प्रमाणपत्र दिले. आता तुम्ही एक सांगा, अर्ज जो करून त्यालाच प्रमाणपत्र देऊ का नाही? ज्यांना अर्जच केला नाही त्याला आपण घरी सांगू, बाबा आता तू उठ, तू आता तू अर्ज कर, असं नाही होणार, त्यांना अर्ज द्यावा लागेल. आता अर्ज दिल्यानंतर मग आता जालन्याला 1852 लोकांनी एकंदरीत अर्ज दिले आणि त्यातले 1778 लोकांना जातीचे प्रमाणपत्र दिले. आता हे सगळ्या जिल्ह्याचं सांगू का?
हा, द्या द्या, देऊन टाका लगेच.
तुम्ही लईच पक्के दिसता. 1879 परभणी, आपण 1879 लोकांना सगळ्यांना. नंतर हिंगोली 55, 55 लोकांना, 127 नांदेड, 127 लोकांना, बीड 7667 आणि अर्ज दिले बीडमध्ये 6387 आणि लातूर 158 आणि नंतर 119 आणि धाराशिव 2578, 2290 आणि एकूण जे नाकारलेल्या अर्जाची संख्या फक्त 181 आहे. हे एकंदरीत अशी अवस्था आहे. आता आपण काय केलं, ह्या गतिमान व्हासाठी गावागावात लिस्ट लावली. 17-18 गावातच शिबिर घेऊ आपण, म्हणजे शासन आपल्या दारी ही भूमिका आपण प्रत्येक गावात राबवणार आहोत.
तुम्ही जे आता म्हटले की हा वटवृक्ष आहे, परंतु जेवढे प्रमाणपत्र दिलेत त्यावरनं तर हा दिसत नाही वटवृक्ष.
अहो, तुम्ही लक्षात घ्या, अर्ज किती लोकांनी दिला, मागितला?
सगळं झालं, पण अर्ज लोकांनी कमी केलेत असं तुम्हाला म्हणायचं?
अर्ज कमी केले ना भाऊ, तुम्ही सांगा, अर्ज केले पाहिजे ना. त्याच्यासाठी आता लोक अर्ज करत नाही, तर आपण गावागावात कॅम्प घेऊन राहिलो.
डाटा सापडला आहे, परंतु तो कंपाईल होत नाही, अनेक लोकांपर्यंत त्याची.
त्याच्यासाठी आपण काय करतोय, वंशवाढ शोधासाठी एक वेगळं आपण प्रस्ताव तयार करतोय, वेगळी कमिटी तयार करतो, ते फक्त वंशवाढच शोधन.
म्हणजे ज्यांच्याकडे मराठाच नोंद आहे, कुणबी नोंद नाहीये, फक्त मराठाच नोंद आहे, त्यांच्यासाठी काय तरतूद आहे?
त्यासाठी आता वेगळा आपण कायदा आणतोय ना.
कारण त्यांची संख्या खूप मोठी आहे.
हा, त्याच्यासाठी कायदा येईल. आता क्युरेटिव्ह पिटिशन आता 24 तारखेला आहे, ते झालं का आपण आयोगाच्या मार्फत सगळे अधिक जास्तीचे पुरावे नमुने घेऊ आणि फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेऊन त्यांना ते करू.
तुम्ही आता त्या
हा.
चला भाऊ.
कायद्याचा ड्राफ्ट पण दाखवणार आहे का?
नाही, आता तर एक शब्द दाखवणार नाही. ते जरांगे पाटील साहेब, हा, त्यांना दाखवू, त्यांना दाखवावंच लागेल, मग काय फायदा आहे?
तुम्ही रात इथंच काढली तर परेशानी इथंच रात नाही काढायची आपल्याला.
हा? हा.
इथंच रात निघेल हा.
हा, चलो.
लवकर जावं लागेल ना. चला ना.
अब हिंदी में रहने दो ना. अभी अभी हमने इस पर पूरा अभी एक बैठक मैंने ली है और बैठक में सभी गांव में जहां जहां नोंद मिली है उस गांव में शिविर लेके उन लोगों को सहायता किस तरह से हो सकती है, ये भी कार्यक्रम तय हो चुका है. और 17 और 18 को पूरे गांव में, पूरे मराठवाड़ा में अभी उसकी शुरुआत हो जाएगी. बचे हुए महाराष्ट्र में भी एक कार्यक्रम जाहिर होगा और जो बहुत कम दखल पात्र, अदखल पात्र जो कि कलम रची है इधर उधर, तो वो भी दिखी जाएगा और जिसमें गंभीरता नहीं है वो गुने को अभी उसकी लिस्ट आएगी, उसके लिए भी पीछे लेने का कार्यक्रम हम चालू करने वाले हैं. उसके अर्जी नमूने कल परसों लिए जाएंगे वकील की तरफ से और वो काम शुरू हो जाएगा. अभी जो 54 लाख के बारे में और यहाँ 31,000 मराठवाड़ा के लिए, उसमें 12,000 जाति के प्रमाण पत्र दे चुके हैं और वो ज्यादातर एक महीना में वो भी सब क्लियर हो जाएगा. और दूसरी तीसरी ऐसी बात है कि सोयरे, सगे सोयरे, तो ये जो रिश्तेदारी में जो लोग और आते हैं उसके लिए जो भी निर्णय लेना है तो वो भी हम अभी जरांगे पाटिल साहब से मिलने वाले हैं और उनको ड्राफ्ट दिखाया जाएगा और फिर बाद में निर्णय होगा और वो पब्लिश करेंगे.
सर, कल भी मुलाकात हुई थी आपके जरांगे पाटिल साहब?
हाँ.
क्या हुआ था? क्या उसी को देखते हुए कुछ चेंजेस?
वो जो भी है अभी फिलहाल जरांगे पाटिल के हिसाब से ही आगे जाएगा. हमारा एक शब्द भी उसमें नहीं रहेगा. जरांगे पाटिल बोलेंगे उसी तरह से हम आगे जा रहे हैं. और ये गर्व की बात है कि उन्होंने जो आंदोलन किया तो और जो भी समाज है उनको भी फायदेमंद होगा. जो हम ड्राफ्ट अभी देंगे, अधिसूचना निकालेंगे, तो मैंने अभी बताया नहीं, वो सभी के लिए फायदा होगा.
सर, 20 तारीख का आंदोलन कुछ कैसा देख रहे थे?
वो मैं उसके बारे में मैं उनको जरांगे पाटिल को पूछूं.
अरे.